नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. माझ्या नवीन व्हिडिओमध्ये नवीन गुलाब तुमचं स्वागत आहे. तर आपण आज आलो बांद्रा बँडस्टँडला. आज आपण चाललो बँडस्टँडला, आपण चाललो बँडस्टँडला, बरोबर ना? तर आपण चाललो बँडस्टँडला. बघा इथे गाड्या लागलेल्या आहेत, बघा इथे लाईन लागलेली आहे. तर आपण आज चालत जाणार आहोत. काय येतात?
हो.
चला तर आज आपण जाणार आहोत मन्नत बघायला, गॅलेक्सी बघायला आणि फोर्ट बघायला. चला, इथे खूप मोठा सिग्नल लागला, पूर्ण ट्रॉफिक पूर्ण ट्रॉफिक लागले इकडे, तरी आम्ही चालत चाललोय. चला, तर रस्ता क्रॉस करत होतो, तर रस्ता क्रॉस करताना भरपूर दिक्कत झाली, भरपूर गाड्या येत होत्या.
पाठी येतो आणि इकडच्या पुढच्या गाड्या काढ.
आपण आलो लकी हॉटेलच्या इथे बघा, This is called Lucky Hotel, बांद्राचं मोठं हॉटेल आहे बांद्रा वेस्टला. तर आपण आता चालत चालत भरपूर पुढे चाललोय. बोल केतन काहीतरी.
लकी हॉटेल, लकी हॉटेल बघतोय रे.
लकी हॉटेल बघतोय, कारण लकी हॉटेलमध्ये जायचं आहे ना म्हणून. तर आम्ही चालत चालत ते पुढे आलेलो आहे आणि पुढे चालत चालत चाललो अजून बँकेत आलं नाही, आलं की नक्की दाखवतो. माझ्या हातातलं घड्याळ हे नाही घातलं बघा, कालच माझ्या दादाने मला गिफ्ट केलं आणि हे नाही घातलं बघा.
नको रे,
काय बोलायचं आता बघा.
हे नको व्हिडिओ मध्ये घेऊ रे, बरोबर नाही वाटत.
तर मित्रांनो, आपण असं इथे नाही आलो आता गॅलेक्सी म्हणजे सलमान खानच्या बंगल्याच्या इथं आलो. सिक्युरिटी टाईट असल्यामुळं माहीत नाही बघायला भेटेल की नाही, म्हणजे आपण ट्राय करूया. जर दिसलं तर नक्की तुम्हाला मी त्यांची बिल्डिंग दाखवतो. ट्राय करूया आपण, कारण पोलीस जरा जास्त आहे तिकडे. तर बघा समोरच आहे पोलीस वगैरे सगळे उभे आहेत तिथं, त्याच्यामुळे भेटेल की नाही माहीत नाही. फक्त तुम्हाला मी गेट दाखवू शकतो गॅलेक्सीचा. चला, तर ते माझ्या मागे बिल्डिंग आहे ना, त्याच्यामध्ये आपला सलमान खानचं घर आहे. एक मिनिट तुम्हाला दाखवतो. त्या बिल्डिंगमध्ये आपल्या सलमान खानचा बंगला आहे, म्हणजे पूर्ण बिल्डिंगच आहे, मला माहीत नाही. चला, आता आपण आलो बँक स्टँडला. बघा बँक स्टँड यो भारी ना मित्रांनो. पाणी आज जरा जास्त आलेलं आहे वरती, बोटी वगैरे आहेत आणि समोर तिकडे काम चालू आहे, वरली सीपेसचं काम चालू आहे बहुतेक तिथे. तिथे शूटिंग वगैरे चांगली होते आणि डिलिव्हरी शूट भारी होते आहे ना केतन? बोल.
म्हणजे आज भरती आहे पाण्याला.
आमचा चेहरा उन्हाने खूप काळवट झाल्यामुळं आम्ही काय दिवस असू मी आणि केतन. खूप गरम आहे या साईडला, ऊन तर बघा पूर्ण डोक्यावर आहे माझ्या. आणि आता आम्ही सरळ चालत चाललो पुढे गार्डन, गार्डनच्या साईडला आलो आम्ही. ते बसायचं इथे कपल लोकांना कोणी बसू शकतो या साईडला. आम्ही चाललोय आता चालत चालत पुढे, बघूया अजून किती लांब आहे फोर्ट. ऍक्च्युली बस येते, पण आम्ही बोललो चला जाऊया, थोडं पाय मोकळे होतील. काय बोलतो? हो हो चला let's see. मी खाली जाऊ शकलो असतो पण भरती भरपूर आहे बघा, पाणी पाक वरतीपर्यंत आल्यामुळे ना जाऊ शकत बघा, म्हणून मी खाली नाही गेलेलो आहे, म्हणून वरतीच आहे. चला केतन काय बोलतो बाकी? बघ कसं आपला समुद्र भारी आहे ना. कसं काय काय माहिती, आज पाणी भरपूर भरले तर बघा.
अचानक जास्त पाणी आणल्यामुळे आम्ही पाण्यात उतरलो नाही, उगाच बुट पण घातलेत आणि स्लिप वगैरे नको यायला म्हणून नाही खाली उतरलो, वरतीच आहे. चालून चालून थकल्यामुळे थोडा केतन बसला इथे. केतन दमलास ना तू, म्हणून जरा बसलो आम्ही थोडा पाच दहा मिनिटं, मग परत आपण कंटिन्यू करू.
अबे आ-
त्या कुठला तर बंगला आहे, पण माहित नाही कोणाचा बंगला आहे, पण बोलता इथे शूटिंग वगैरे झाली, तर खरं का खोटं माहित नाही. काय बोलतो केतन, दिसत नाहीस तू, नीट ये.
ते दाखव. हो, ते दाखव.
काय दाखवू, काय पण दाखवायचं. भरपूर ऊन लागते, केतन बोलतो भरपूर ऊन लागते. केतनचा चेहरा बघा इथे ऑली झाला, माझा पण चेहरा लय ऑली झाला. भरपूर ऊन लागते, भरपूर भरपूर गरमी वाढली इकडे. तर मित्रांनो आपण आता आलो आहोत मन्नत म्हणजे शाहरुख खानच्या बंगल्याच्या बाहेर. थांबा तुम्हाला दाखवतो एक मिनिट. बघा मन्नत, हा मन्नत बंगला आहे मन्नत. तर आपण आलो आहोत मन्नतच्या इथे. बघा मन्नत, This is called Mannat. लय भारी आहे ना. हे बघा तिथे उभा राहतो शाहरुख खान आणि सगळ्यांना बड्डे दिवशी बड्डे दिवशी बाहेर येतो असं बोलतात. तर माहित नाही, मी तर कधी बघितलेलं नाही. बघा मन्नत, खूप लोक आहेत तिथे, गर्दी वगैरे बघा, भरपूर गर्दी या साईडला, रोज येतात या साईडला फोटो वगैरे काढायला. मी फर्स्ट टाइम आलो. चला तर आपण असं इथे आता मन्नत तिथनं बाहेर पडलेलो आहे आणि आता पुढे चालू फोर्टला. भरपूर गर्दी, भरपूर लोक येतात फोटो काढायला, व्हिडिओ काढायला, रील काढायला. भरपूर सकाळ संध्याकाळ भरपूर गर्दी इकडे, ट्रॉफिक पण भरपूर. बिचारा माझा मित्र लय वैतागलेला, कारण उन्हात अन्नात त्याला तो बघा कसा चालतोय. त्याला एकदम घाम वगैरे आला आणि एकदम तो उन्हामध्ये त्याला एकदम कायली झाली अंगाची. ते घेतात पण हे एवढं डोंगर चढून चाललोय मॉनमेरीला. मॉनमेरी पण इथेच बोलतात, तर बोललो आलो तर थोडं पाहून घेऊया, तेवढंच काहीतरी बघायला भेटते. भरपूर चढावं लागते वरती, डोंगर टाईपच आहे म्हणजे रस्ताच आहे असं वरती सरळ, तो पण भरपूर चढावं लागते. चला जाऊया, भरपूर चढावं लागते मित्रांनो, भरपूर. बघ अजून चढायच्या वरती चढत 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 आलं वरती भरपूर. बघा तेवढं चढलं, अजून खालती भरपूर चढत आलं आपण. आपण जाऊया किती लांब आहे काय माहिती. तर मॉनमेरी आपल्याला सापडलेलं आहे बघ, इथं लिहिलं मॉनमेरी म्हणून. आपण आलेलो मॉनमेरीला, एकदा सापडलं, भरपूर वरती होतं, पाय जाम दुखले. तर आपण आलो आता मॉनमेरीला. बघा मॉनमेरीचा चर्च, मॉनमेरीला आलो आपण असं इथून आतमध्ये जाऊया आपण. आता आपण आलो आतमध्ये, बघूया. आपण आलो मॉनमेरीच्या आतमध्ये. बघा मॉनमेरी चर्चच्या आतमध्ये आपण जाऊया. ते इथे खूप लोक प्रेयर करतात ते. तर आता आपण जाऊया बाहेर. आपण आलो मॉनमेरीच्या चर्चच्या बाहेर, तर आपण जाऊया दुसरीकडे. बघा सुंदर ना. आपण असं इथे नाही हात बघा इथे आतमध्ये परत एक मॉनमेरीचा चर्च आहे. आता जाऊया वरती.
वरती चालत चाललो आपण. वरती आपले इथे झोपलेले आहेत, पण चढावं लागतं वरती. भरपूर चढलोय. तर हे माउंट मेरी चर्च, आपण जाऊया परत खाली आता. बघा माउंट मेरी चर्च आणि हे पण माउंट मेरी चर्चच आहे, दोन्ही समोर समोरच आहे. तर आपण असे इथून आता निघालो खाली. केतन आपली वाट बघतो खाली, त्याच्या पोटात दुखत होतं म्हणून तो आला नाही वरती, तो खाली आपली वाट बघतो. चला आपण जाऊया. तर परत आलो तसंच जायचं बघा, इथून सरळ खाली भरपूर चालायचं आहे. आणि आज घाम पण भरपूर येत आणि गरम भरपूर येत. आपल्या बदलापूर एवढं गरम नाही होत, पण इथे भरपूर गरम होते. चल चालायचं बघा आपल्याला, एवढं खाली जायचं आपल्याला, खाली चालत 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 भरपूर वरती आलो होतो ना आपण. पाय भरपूर दुखतात ते चालून चालून, पण रस्ता काय संपत नाही, शेवटी चाललोच आहे खाली. तर आपण असे तर माउंट खाली आलो आहे. तर आपण चाललोय थोडंफार फोर्टला. आता माहित नाही एंट्री आहे की नाही, कारण दुकानात तर एंट्री देत नाही बोलतात. तरी आपण एकदा बघूया जाऊन, ट्राय करून बघूया. चला तर आपण असे इथे चाललो फोर्टला आहे बघा ताज. कसं भारी आहे ना ताज, ते ताज हॉटेल आहे. मागे बी स्टॉप आहे आपली बस बी. आता पुढे बघूया सोडतात का, एकदा ट्राय करतात. तर अशीच आपण चाललो आता फोर्टला, बघूया काय काय. ती वरती चालायचं बघा, पायऱ्या चढायचं तिथं पण भरपूर पायऱ्या चढतात.
चल जाऊन ये.
चल खूप डोंगर चढावा लागतोय, भरपूर पायऱ्या आहेत, काय माहिती किती चढायचं अजून. चल बघूया. तर पायऱ्या चढून जातो, पायऱ्या उतरतोय आणि पायऱ्या उतरल्यानंतर खाली चालून जायचंय. बघूया काय. पण आलो फोर्टला बघा, इथं वर्ली सीफेसचं काम चालू आहे. हा वर्ली सीफेस पूर्ण. पुढे जाऊया थोडं, चला. समुद्रामध्ये काम करतात वरती, वर्ली सीफेसचा याला जॉईन करतात. आता पाणी नाही एकदम. कसं आहे बघा मित्रांनो, भारी ना पाणी नव्ह- एकदा मी आलेलो तेव्हा पाणी नव्हतं इथे, आता पाणी जास्तच वाढलं है ना. तर आम्ही इथेच थांबलोय, कारण पुढे एंट्री नाही देते, पुढे गेट लावल्यामुळे आम्ही इथेच थांबलोय. काय माहित नाही, इथे किल्ला आहे बोलतात वरती, हा बघा किल्ला आहे. आम्ही इथंच थांबलोय खाली. आता इकडनंच आता परत जाणार घरी. चला आजचा ब्लॉग इथे समाप्त करतोय. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त कमेंट करा किंवा आणि अजून काय तुम्हाला अजून ठिकाण बघायला आवडेल तुम्हाला कमेंट नक्की सांगा. चला भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Bye bye.